रेल्वे स्थानक रोड निलम टॉकीज समोर जालना जायकवाडी पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया. हॉटेल सनराईज शुद्ध शाकाहारी हॉटेलचं नुकसान झाल्यानं महानगरपालिकेनं भरपाई करून द्यावी, हॉटेल मालक मोहन इंगळे यांची महानगरपालिकेकडे मागणी. जालना शहरातील रेल्वे स्थानक रोडवर नीलम टॉकीज समोर जालना जायकवाडी पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया गेल्याची घटना आज दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता घडली आहे. परिसरातील दुकानात पाणी गेलं असून हॉटेल सनराईज शुद्ध शाकाहारी या दुकानाचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून हॉटेल सनराईजचे मालक मोहन इंगळे यांनी महानगरपालिकेकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
जालना नगर परिषदेची मोठी जी पाईपलाईन आहे ती सध्या मोठ्या प्रमाणात फ- फुटलेली असून आमची सनराईज जी हॉटेल आहे शुद्ध शाकाहारी, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी अं, घ- घुसलेलं असून पूर्ण आज आमचं ब- म- बरंच लाखोचं नुकसान झालेलं आहे. फ्रीज, कॅम्प्युटर हे ते पूर्ण खराब झालेलं आहे. तरी आम्हाला एवढीच विनंती आहे की नगर परिषदनी आता आमची नुकसान भरपाई करून देण्यात यावी, एवढीच विनंती आहे.
काय ना आपलं?
मोहन इंगळे, sunrise hotel.